अशोक दिगंबरराव जिंतूरकर यांच्या संकल्पनेतनं राधानगरी पद्मनाभ स्वामी मंदिर हॉटेल मयूरच्या पाठीमागे नांदेड रोड वसमत जिल्हा Hingoli इथं श्रीमद भागवत कथा आणि पद्मनाभ मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल्याच्या कीर्तनाचे गायक वादक टाळकरी आणि महाराज मंडळी हरिभक्तपरायण माऊली महाराज जमदाडे, अध्यक्ष मोतीराम महाराज, आळंदी देवाची आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे कार्यवाहक ताटे वारसद गणेश काळे हे असणार आहेत. विनीतमध्ये सुरेश कदम, संजय कदम, आशिष कदम हे आहेत. या मंदिराची पूर्ण पूजा, अभिषेक सर्व काही दररोज अमोघ महाराज हे करणार आहेत. त्याप्रमाणेच सकाळी गजानन महाराज मंदिर बँक कॉलनी येथून भव्य दिव्य अशी ग्रंथाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये कलशधारी महिला आणि अभिनंदनजी महाराज वृंदावनही उपस्थित होते. तसंच सर्व भाविक भक्तांनी, नागरिकांनी भागवत कथा आणि प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन अशोक जिंतूरकर यांनी केलं आहे.
सर्व वसमत नगरांच्या नागरिकांना मी असं आव्हान करतो की राधानगरी या ठिकाणी भागवताचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येकाने तो भागवताचा लाभ घ्यावा, पद्मनाभ स्वामीचं दर्शन घ्यावं. हे पद्मनाभ स्वामीची मूर्ती इथं आणण्याची माझी एक कल्पना, आपला जो तालुका किंवा जिल्हा अगोदर सुजलाम सुफलाम होता, वारंवार त्यात दुष्काळ पडत गेला, पाण्याची कमतरता झाली. आज लोकांचे पहिले आपल्याकडं 70 ते 80 85मध्ये केळीचं करोडो रुपयाची उलाढाल व्हायची, आज तिथं काही होत नाही, उत्पन्नात कमी झालेली आहे. त्यामुळे भगवान पद्मनाभाला जर आपण इथं स्थानापन्न केलं तर त्यामुळं त्या पद्मनाभाच्या कृपेनं पुन्हा आपला तालुका सुजलाम सुफलाम होईल आणि लोकांना त्याचा लाभ मिळेल आणि लोकांना पद्मनाभाचे आशीर्वाद मिळतील. या उद्देशानं मी या ठिकाणी पद्मनाभ स्थापना केलेली आहे. तर सर्व नागरिकांनी, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, MAHARASHTRA तल्या, भारतातल्या लोकांनी या ठिकाणी पद्मनाभाचं दर्शन घ्यावं आणि आपल्या त्याच्या कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा याकरता इथं यथायोग्य पूजा अमोघ महाराज नेहमी सांगणार आहेत. आणि त्यांना जर काही पूजा अर्चा करायच्या असतील तर त्यांनी अमोघ महाराजाला कॉन्टॅक्ट करावा. त्यांचा नंबर त्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर त्यांच्याशी संपर्क करून जर आपण केलं तर पद्मनाभाचे आशीर्वाद आपल्या लोकांना नक्कीच मिळतील आणि त्यातून आपण सुखसमृद्धी प्राप्त करसाल ही मला 100% खात्री आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.